माझं नाव जितेंद्र सोलंकी. मी दोन वर्षा अगोदर S S C preparation start केली होती. घरच्या ज्या परिस्थिती आहेत त्या आमच्या खूप खूप चांगल्या नाही आहेत, त्या कारणाने आम्ही घरी काही अभ्यास अ, करू शकत नाही, त्यामुळे आम्ही इथे येतो आणि ही लायब्ररी आम्हाला श्री माननीय बच्चूभाऊ कडू यांनी अवेलेबल करून दिली, हे त्यांचे खूप खूप आभार. हे सर्व जेवढे काही ग्रामीण क्षेत्रातले स्टुडंट्स आहे, दहावी नंतर बारावी नंतर येणारे स्टडी करणं चालू करतात, पोलीस भरती, एस एस सी आणि जेवढी काही स्पर्धा परीक्षा आहे त्यांच्यासाठी हे श्री माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आम्हाला संत गाडगेबाबा अभ्यासिका ही अवेलेबल करून दिली. सर्व काही सपोर्ट दिला, अ, पाणी, बाथरूम वगैरे हे सर्व त्यांनी अवेलेबल करून दिलं, त्याबद्दल त्यांचा खूप खूप धन्यवाद. मी असं समक्ष त्यांच्या कधी त्यांना भेटलो नाही, पण कधी असं भेट झाली तर त्यांना माझे विचार आणि माझ्या ज्या संकल्पना आहेत मी त्यांना सांगू इच्छितो. जेवढे काही ॲस्पिरंट्स आहेत, स्पर्धा परीक्षामधून झालं किंवा वैयक्तिक झालं, हे ते तर त्यांच्याबद्दल हेल्प करतातच.